Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल. 17 पैकी 16 नगरसेवक गेले विरोधात. मनीषा काळेंनी पदाचा गैरवापर व मनमानी केल्याचा आरोप, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना दिले निवेदन. खटाव तालुक्यातील एकमेव नगरपंचायत असलेल्या वडूजमधील मागील सुमारे 8 ते 10 महिन्यापासून नगराध्यक्षा मनीषा काळे यांच्या विरोधात सर्व नगरसेवक नगरसेविकांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू होती. कधी शहरातील प्रभाग निधी, विकास निधी तसेच सार्वजनिक विकास कामांचा निधी वाटप, टेंडर वाटप आदी अनेक कामात नगरसेवक व नगराध्यक्षा यांच्यात नेहमी खडाजंगी पाहायला मिळत होती. नगराध्यक्षा मनीषा काळे यांना दोन वेळा पदाची संधी देऊन सुद्धा त्यांच्या कामकाजामध्ये सुधारणा झाली नसल्याचा आरोप करत वडूज नगरपंचायतीच्या सर्व सदस्यांनी त्यांच्या विरोधात सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर अविश्वास ठराव दाखल केला. वडूज नगरपंचायत ही नव्यानं जानेवारी 2022मध्ये स्थापन झालेली असून यामध्ये 9 महिला नगरसेवक आणि 8 पुरुष नगरसेवक असे एकूण 17 नगरसेवक निवडून आले आहेत. वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा व उपनगराध्यक्ष पदाची निवड दिनांक 11 फेब्रुवारी 2022 रोजी झाली आहे. नगराध्यक्षा म्हणून अपक्ष नगरसेविका मनीषा रवींद्र काळे यांची निवड झाल्यापासून त्या कोणत्याही सदस्याला विश्वासात घेऊन काम न करता मनमानी पद्धतीनं वागत आहेत. त्यांच्या या चुकीच्या वागण्यामुळे शहराच्या विकासावर मोठा परिणाम होतोय. नगराध्यक्ष म्हणून शहराच्या विकासासंदर्भात आतापर्यंत कोणतीही ठोस भूमिका काळे यांनी घेतली नाही, तसेच जबाबदारीही पार पाडली नाही. त्यामुळं आम्ही सर्व नगरसेवक व नगरसेविका मनीषा काळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडण्याबाबत स्वतः मागणी करत आहोत. आमच्यावर कोणाचाही दबाव नाही म्हणून आम्ही याखाली सही करणार व सर्व नगरसेवक नगरसेविका नगराध्यक्षा मनीषा रवींद्र काळे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करत आहोत व तो मंजूर होणेकामी विशेष सभा बोलवण्यात यावी अशा आशयाचं निवेदन सर्व नगरसेवकांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना दिले. या निवेदनावर नगरसेविका आरती श्रीकांत काळे, राधिका गिरीश गोडसे, शोभा दीपक बडेकर, रेखा अनिल माळी, रेश्मा श्रीकांत बनसोडे, शोभा तानाजी वायदंडे, स्वप्नाली गणेश गोडसे, रोशना संजय गोडसे, नगरसेवक मनोज कुंभार, सोमनाथ जाधव, बनाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, अभयकुमार देशमुख, सुनील गोडसे, जयवंत पाटील, सचिन माळी यांच्या सह्या आहेत. ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सरपंच अनिल माळी आदींच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनाची प्रत मुख्याधिकारी वडूज नगरपंचायत यांना माहितीसाठी सादर केली आहे. दरम्यान वडूज नगराध्यक्ष मनीषा काळे या अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आल्या असून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरपंचायतवर सत्ता असताना थेट नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली.
सुमारे एक वर्षानंतर मनीषा काळे या सत्ता परिवर्तन झाल्यानंतर भाजपा आमदार जयकुमार गोरे गटात सामील झाल्या आणि पुन्हा 1.5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून राहिल्या. एकंदरीत 5 वर्षाची मुदत असलेल्या या कालखंडातील सुमारे 2.5 वर्ष मनीषा काळे या नगराध्यक्ष पदावर आहेत. खरं तर एवढा कर्तृत्ववान नेता, जिथं लात मारेल तिथं पाणी काढेल असा जयाभाऊ सारखा आमदार मंत्री लाभलेला असतानाही नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या अशा राजकीय कुरघोडीत वडूजचा विकास मात्र खुंटतच राहिला. हे मोठं दुर्दैव आहे. मनीषा काळेंनी विकास कामं कमी धडपड केली असेल हे जरी खरं वाटत असलं तरी आज मितीला त्यांच्या बाजूनं 16पैकी एकही नगरसेवक नाही, म्हणजेच नक्कीच चूक सुधारावी लागेल. या अर्थानं सर्वांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असंच म्हणावं लागेल. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.